झोपा झोपा, झोपले बा समदे. लागली बघितल्या कसं काय करा बराच. चल राहतो, जाऊ का? मास म्हणा कसली तरी गं ही. आपल्या मसाल्याची ए,
चालतं ते चालतं. आमच्या बापाला काय लय भांडाय जोर आलता होय. होय, दोघं दुईकडं.
ही असे दार उघड. मार्केटला आलोय मच्छी घ्यायला. इकडं बघितलं का तर इकडं 3 किलो ही घेतोय आणि ही 1 किलो, 4 किलो अशी घेतोय चिलापी. केशव आलोय.
100 का?
3 किलो हा?
हे 3 किलो.
हा, 3 किलो टाका आणि ही 1 किलो करा.
100 आहे तिथे, 1 किलो 100 आहे.
हा, मित्रांनो, मी आलोय मासं घेऊन. इकडे चालू आहे स्वयंपाक. बाजरीची भाकरी करते या पूजा आणि वहिनी. बघितलं का, इकडे चालू आहे. आता इकडे आणलं 3 किलो मासं. वतभर हे काढून तर देखील सूप धुतोय. इकडं आहे बाप्पा. काय ला तुझं, कुठं जातोय, काय होतोय?
सोमा, काय तुला सांगावं, पाय चोळते माझं.
गप.
माझे कुणाला माया नाही, फक्त ताईला माया आहे बघ माझी.
आईला सका.
मनाने येऊन बसली, बाप्पा दाखव तुझं पाय म्हणली का नाही ताई, सांग.
हो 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 हो.
आजच दुखतंय तुला सांगतो. म्हणली मी नवरत्नाच्या पुढे आणून ठेवल्यात पाय चोळायसाठी आणि मग आता
नवरत्न बाटली आहे की इथं? दी.
बाबा, माझ्या पेंटीला सगळं तेल तेल करतो. नाही, तेल नका लावू. अरे तेल नका लावू. नको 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 नको, तेल नको. पेंटी तेल करतो.
लाव की दित्याला अजून असं धुतलं बघा असं. हा, बघितलं, 4 किलो. दाजी, चला घ्या. केशवने हात भरलाय, मोठा लावलाय मासा धुवायला. केशव म्हण त्यातली माहिती व केशवला धुवायची. आपल्याला काय होय, ठीक आहे, आपल्याला काय माहिती त्यातलं धुवायचं. हा, धुत दाजी, तुम्हाला पण चांगलं जमतं धुवायला.
मला बघायचं जमतं.
डीकेला बघायला जमतं तसलंच आहे. मीठ आहे पाण्यात आता घरात. काय मॅडम, आता शिक दिसलं वय घर? भाऊ भाऊ गेल्या हो.
तुम्हाला दिसतं का बहिणींची घर होय?
हा, बहिणीची घर, बहीण तिथंच आहे.
हा, तिथं आला तर येतं का वरती बहिणींच्या घरी?
आहे का?
तेव्हा आम्हाला सांगताय भावाचं कौतुक हा?
दार लावलेलं असतंय, ठेवायचे असते ते.
हा, आमच्या आपाला का भांडला सांगा आधी ग दोघं.
आपल्याला कोण भांडलं?
हा?
कोण प्रियंका, अयो अयो, कसलं मास म्हणा, कसलं तरी गं हे.
दोघं भांडला आणि कोण भांडलं? हा, खा मासं.
आपल्या मसाल्याची. ए, विशेष खोल रे बाबा आई साहेब मसाला. मॅडम, तुम्ही आता तांगडे आशा करा, बसा जेवाय.
अशा वर खाली.
बेत चालू आहे तुम्हाला सांग स्वयंपाक माशाचा आणि आमचं चालू आहे इकडं मसाल्याचा. इकडं दाजी देतात भरून, पूजा करते माप. हे दाजी माप करतात, पूजा देते, पण उलट चालतं का रे? समजा खेळाच इकडं. आणि इकडं मी घेतलं तर ऑर्डर आहे समजा, स्टिकर वगैरे लावायला चालू केले. चला आता. तर मसाला केलेला आहे पॅकिंग आता. तर खाली जेवण वगैरे चालू आहे ते. तर इकडे शंभू पण आलाय दवाखान्यातून. केशव मी जातो आता. इकडे बघा, असा मसाला घेतला. केशव चल, जातो केशव मी. चला, बाकीचे पोस्टाचा माल इकडे काढून ठेवलेला बघितलं का? हा विषयच नाही. जातो पडतेस ना देऊन. बाप्पा चल किला का उठकी.
काय नाही, आता शेंबड्या तुला दोन चार गोष्टी मी ज्ञानाच्या सांगणार आहे.
काय नाही नाही नको, तू आधी माझ्या बरोबर दोन घास खा भावा बरोबर.
मी जेवलो.
चल, आमच्या बरोबर जेवायचं नाही का?
नाही, ती दाजीने सांगितले मला लांडग्याची आणि मांजराची गोष्ट याला मी सांगणार आहे आता.
तू उठ, चल जेवाय, चल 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 चल, आमच्या बरोबर जेवायचं.
अरे जेवण केलं दादा मी.
हा हा, माझ्या बरोबर जेवायच लागतंय तुला, सांगायचं नाही मला.
अरे शपथ जेवलो आता मी एक घास सुद्धा खाल्ला नाही.
हा. हे घरचा मसाला बोलतो आई साहेब मसाला, उगाच बोलत नाही. आज लाईव्ह रिझल्ट दाखवतो घरचा, आपल्या स्वतःच्या घरचा. हा, दुसऱ्याच्या भाज्या आजपर्यंत दाखवल्या, हे आपली भाजी दाखवतो. हा, नाद करते काय? हा, वाघमारे फॅमिलीचा मसाला खायलाच लागतो, यायला असे तरी दाखवायला लागते. हा बाबा बाबा बा, कसं आहे नाही अयो, कसले खमखमी वास येतोय रे बाबा. विशेष खोल या. कसं आहे, कसं आहे इकडं मसाल्याचं नियोजन? हा, असं असतं हे मसाल्याचं. बघितलं कसं काय आहे? अगं वाघमारे फॅमिलीचा आहे साहेब मसाला हांदोन उड्या.
एक नंबर.
ऐ पोरांना दे ग मिठाचं हे ते, पोरांना खाऊ दे. छकुल्या गुड्या जेवा जेवा. दाजी कुठे गेलं? नाही इकडे होय. चला इकडे ताट करतो. चला जेवण करतो आता मस्त पैकी मित्रांनो. पांडू आलाय आताशी, जेवण फिवण करून आलाय. ते मला भावड्या जेव गाड्यातच. 12 वाजलेला का कधी जेवायचं आणि काय का तुम्ही माणसं आहे का भूत आहे ते? चला.
चला चला चला.
हा चला, हा, चल, हा, चल चल, चला चला, चल चल पूजा, चला चला चला.
खाल्ला आपला रस्सा चला.
चला.
खाल्ल्याला तर खाल्लंच नाही, मी खात नाही, मी मला रस्सा दिला.
केले ताट, 2 मिनिटं ताट कर. त्या दाजी बारा असलं जेवण साधलंय. बाबा बाबा, दाजी कशी झाली भाजी?
मस्त एकदम झणझणीत.
हा कसं समजा केशव कसं काय?
आई साहेब मसाला म्हणल्यावर हाणलं विशेष नाही.
हा? हॉस्पिटल आलोय बघा आता घरी. समजे जेवण वगैरे केले, आईस्क्रीम आणल्यात. आय झोपले निवांत, उठले. राधू रडत होती, मम्मी ये मम्मी ये, मला झोपे घालून तरी जा असं म्हणत होते, म्हणून आलोय आम्ही. झोपल्यात निवांत पेशंट. राधू जागेच होते, वाट बघत बसले होते. संध्याकाळ 12 वाजल्यात बरं का आता.
मग काय?
चालू जमन जाऊ.
हा.
12 वाजले.
जमत. चला, 12 वाजून गेले.
वाटण तशी चढी केला.
बाहेर आलोय मित्रांनो, तर असा पाऊस चालू आहे. आता घरी कसं जायचं? प्रियंकाला तर थंड वाजायला लागली. बघितल्या, कसं काय करायचं का? हा पाऊस बघितला हो का? दिसला का तुम्हाला? हो का? हो का? हा पाऊस कसा चालू आहे बघितला?
पाऊस होतो कमी जास्त होतोय लगेच.
किती चालू आहे बघितला? आता काय करावं?
थांबा ना आता थोडं.
पाऊस चालू आहे.
थंडी वाजते.
पाऊस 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 चालू आहे.
राधे तर झोपले पण नसेल जागे त्यांच्या नावाने.
पाऊस चालू आहे सारे करे. आता कसं करायचं?
बळच नादी लाव.
झोपायला का? झोपायला का? झोपा, झोपायला का? झोपा.
ए, माऊली हो तिकडे बघ काका, तुझं सोमा काका बघ काय म्हणतात ते.
हो. साधारण घ्यायचं.
झोपा झोपा.
उठून बघ, उठून बघ.
असं स्काय ब्लू.
तो तिकडं
स्काय ब्लू का?
सोमा काका तो तिकडं झोपा म्हणतात, कालवा करू नका.
स्काय ब्लू.
कोण सुद्धा झोपलं नाही, सगळी मोबाईल मध्ये बघते ती.
दाजी, कसं व्हायचंय? कसं व्हायचं?
कलर कलर
इकडं ही पण जागा आहे की.
चला, झोपी जातो आता मी. प्रियंका, हॉस्पिटल आलतो आता. हा, चला चला चला. राधूची सुई बदलली, ह्या हातातली इकडे लावली हा. जाऊ का?
रडू नको.
येतो लगेच संध्या, लगेच तासाभरात आलो माघारी.
जा. जा झोप जा तोवर.
हा, चला.
येते लगेच 2 तासात. मोबाईल नाही.